राज्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये नवरात्रोत्सव सुरू आहे. नवरात्रोत्सवामध्ये भक्त आपापल्या परीने उपवास करत असतात. आपापल्या प्रथा परंपरांनुसार हे उपवास करत असतात. काही जण फळं खाऊन उपवास करतात, काही जण नऊ दिवस चप्पल घालत नाहीत. प्रत्येक जण आपल्या प्रथा परंपरांनुसार उपवास करतात. मात्र साताऱ्याच्या वाई तालुक्यातल्या एका गावामध्ये अनोखी प्रथा आहे. या प्रथेला उभ्याची नवरात्र म्हटलं जातं. नऊ दिवस फक्त उभं राहून हा उपवास केला जातो. पाहुयात साताऱ्याच्या पांडे गावातली ही उभ्याची नवरात्री. साताऱ्याच्या पांडे गावात नवरात्रीची अनोखी प्रथा. नऊ दिवस उभं राहून नवरात्रीचा उपवास. राज्यात नवरात्रोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. नवरात्रोत्सव प्रत्येक जण आपापल्या प्रथा परंपरांनुसार साजरा करत असतो. अनेक जण नऊ दिवस उपवास करतात. काही फक्त फळांवर राहतात, काही जण चप्पल घालत नाहीत, तर काही जण नवरात्री मंदिरांमध्ये मुक्काम करून हे उपवास करत असतात. मात्र याहून एक आगळी वेगळी परंपरा आणि प्रथा जपली जाते साताऱ्याच्या वाई तालुक्यातल्या पांडे गावामध्ये. पांडे गावात उभ्याची नवरात्री साजरी केली जाते. इथले गावकरी नऊ दिवस उभे राहून उपवास करतात. उपासकाने जमिनीवर बसायचं नाही आणि झोपायचं देखील नाही. उभं राहून हा उपवास करायचा आहे. जर उपासकाला विश्रांती घ्यायचीच असेल तर मंदिरात असणाऱ्या पाळण्याचा आधार घेऊन आणि उभं राहूनच झोप घ्यावी लागते. पांडे गावातील ही तब्बल साडेतीनशे वर्ष जुनी परंपरा असल्याचं गावकरी सांगतात. गावातील काळभैरवाच्या मंदिरात हा उपवास केला जातो.
दोन हजार नऊ सालापासून हे मी नवरात्र करतोय. आमची जी परंपरा आहे ती साडेतीनशे वर्षापासूनची जुनी परंपरा आहे. त्याच्यामध्ये जमिनीशी आपली नाळ जोडलेली असावी म्हणून पाय जमिनीवर ठेवून हा उपवास केला जातो. नऊ दिवसाचा हा उपवास आहे. घट बसल्यापासून घट उठेपर्यंत उभं राहायचं असतं. जो काही विधी असेल तो सगळं उभं राहून करतात.
आणि ह्या नवरात्रामध्ये संपूर्ण गावातील जे बलुते आहेत, म्हणजे पुजारी आहेत, परीट आहेत, मुस्लिम आहेत, आमच्याकडे सगळ्या सगळ्या मित्रांनी आणि न्हावी आहेत, ह्यांनी सगळ्यांनी मिळून हा उत्सव आम्ही साजरा करतो नऊ दिवस. आणि ह्या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या पायाच्या जमिनीपासून जे जे आम्हाला जमिनीतून आपल्याला जे मिळतं त्यामुळे आम्ही पूर्ण नऊ दिवस विदाऊट चप्पल आम्ही फिरत असतो, आरत्या करत असतो. पूर्ण गावातील सगळ्या मंदिरात आमच्या पूजा आणि आरत्या होत असतात.
पांडे गावातील हे उपासक नवरात्रोत्सवाचे नऊ दिवस कडक उपवास करतात. तेल, मीठ, तिखटाचा पूर्णपणे त्याग केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपासक केवळ गोड खातात. गावाची हद्द या नऊ दिवसांमध्ये सोडली जात नाही.
उपवासाला सगळं गोड वगैरे केलं जातं, काही तिखट, मीठ, तेलकट वगैरे चालत नाही. गावाच्या हद्दीच्या बाहेर जायचं नाही. सर्वांनी एक रंगाचा सगळा पोशाख जो केलेला आहे तो सर्वांनी दुपारच्याला वापरला जातो. प्रत्येक जाती धर्माचे लोक इथे उप उपवास धरतात. बारा बोले लोक आहेत, बाहेरचे लोक आहेत, बाहेरचे पाहुणे सुद्धा लोक इथे उपवास करतात. हे दिनक्रम आमचा सकाळी पहाटेची तीन वाजता दुपार आरती होते गोंधळाची.
पांडे गावातील उभ्याची नवरात्रीचे उपवास करणाऱ्या प्रत्येक गावकऱ्याच्या हातात एक काठी असते. ही काठी हातात घेण्यामागे अनेक कारणं आहेत.
ही काठी ज्यांच्या हातात आहे त्याचा एक महात्मा असं आहे की त्या माणसाला आठवण किंवा ही देवाची काठी असं मानलं जातं की त्याला जेणेकरून आठवतं की आपलं नवरात्र आहे, जेणेकरून नऊ दिवसात त्याला आठवतं की हे आपलं नवरात्र आहे आणि आपण बसलं नाही पाहिजे, पाटाणीचा भाग टेकला नाही पाहिजे.
साडेतीनशे वर्षांपासूनची ही उभ्या नवरात्रीची उपवासाची प्रथा पांडेगावचे रहिवासी आजही मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने जोपासतात. यातून गावकऱ्यांची ग्रामदैवत काळभैरवावर असलेली नितांत श्रद्धा आणि भक्ती दिसून येते. तुषार तपासे, झी चोवीस तास, satara.